आज आपण भुईमुगाच्या ओल्या शेंगाची उसळ करणार आहोत, एकदम चमचमीत अशी झटपट अशी आपण कुकरमध्ये करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण भुईमुगाच्या शेंगाची उसळ करणार आहोत. हे ओल्या ओल्या शेंगा आहेत, भुईमुगाच्या म्हणजे शेंगदाण्याच्या शेंगा आहेत. या माती सकट आहेत ना, मग त्यांना स्वच्छ धुवून घ्यायचे आणि धुतल्यावर असे त्यांना फोडून घ्यायचे. आपले सर्व शेंगा आहेत ना ते सोलून झालेले आहेत आणि त्यांना मी स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. याची उसळ ना किंवा आमटी खूप छान होते. तुम्ही जर याच्या आधी कधी केली नसेल ना तर नक्की एकदा करून बघा. याच्यासाठी लागणारा आपण मसाला तयार करणार आहोत. त्याच्यासाठी ना इथे एक वाटी खोबरं घेतलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या, एक चमचा धना पावडर. याच्याऐवजी तुम्ही एक चमचा धणे घेतले तरी पण चालेल. देठासकट थोडीशी कोथिंबीर, एक टोमॅटो, एक अर्धा इंच आलं आणि चार ते पाच लसूणच्या पाकळ्या. याचं मिक्सरला एकदम बारीक असं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घालायचे आणि गरजेप्रमाणे पाणी घालून मिक्सरला एकदम बारीक असं याचं वाटण करून घ्यायचं. आपण झटपट अशी कुकरमध्ये भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी इथे कुकर गरम करायला ठेवलेला आहे. मोठा एक चमचा तेल घालायचं. तेल तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं तापलं ना की अर्धा चमचा जिरं, तीन ते चार पिंच हिंग आणि कढीपत्ता आणि आपलं हे वाटलेलं वाटण याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो आपण मसाल्यामध्ये कच्चाच वाटलेला आहे म्हणून हा मसाला चांगला तेलामध्ये परतून घ्यायचा. मसाला परतून झाला त्याच्यामध्ये हे शेंगदाणे घालायचे आणि सर्व शेंगदाण्यांना मसाला लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचा. शेंगदाणे चांगले परतून झाले ना की मिक्सरचं भांडं धुवून एक वाटी पाणी घालायचं. आता तुम्हाला सुकी उसळ करायची असेल तर तुम्ही इथे एक वाटी पाणी घालायचं आहे आणि थोडी अशी रसरशीत करायची असेल, अशी एवढी पातळ ठेवायची असेल तर याच्यामध्ये पाणी थोडंसं आपण वाढवायचं आहे. मी इथे दीड वाटी पाणी घातलेलं आहे. एक पाव चमचा चाट मसाला, एक चिमूटभर साखर, चवीप्रमाणे मीठ आणि ह्याला उकळी आली ना की कुकरचं झाकण लावायचं आणि पाच शिट्या करून घ्यायचा. कुकर थंड झाला ना की त्याला उघडून घ्यायचा. बघू शकता तुम्ही आपली झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. अशी सरसरीत अशी उसळ ठेवायची. तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही याच्यापेक्षा सुकी पण करू शकता. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.